नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, गणपती बाप्पाचं आगमन अवघ्या आठवड्याभर आलेलं आहे आणि गणपती बाप्पाच्या स्वागताची तयारी सगळीकडे सुरू आहे. घरोघरी ती तयारी चालू आहे. आता खरेदीसुद्धा भरपूर सुरू आहे. मात्र त्याचबरोबर गणपती बाप्पाला आवडणारे जे पदार्थ आहेत, स्वीट पदार्थ, आपल्याला समजलंच असेल आम्ही कशाबद्दल बोलतोय, कारण की इथं नारळ वगैरे तुम्ही सगळं बघताय. आपण घेऊन येत आहोत modak. पारंपरिक modak तर आहेतच, म्हणजे उकडीचे modak, तळणीचे modak, पेढ्यांचे modak हे तर आहेच. परंतु काही वर्षापूर्वी, एक साधारणतः 5-6 वर्षापूर्वी मी पिझ्झा modak खाल्ला होता आणि तो खाल्ल्यानंतर तो आपल्या चॅनलवर आणावा यासाठी आपण शोधत होतो आणि त्याच वेळेस हा पिझ्झा modak ज्यांनी तयार केला होता ते शेफ सर्वेश आपल्याला भेटलेत. सर्वेश सर नमस्कार.
Thank you so much.
म्हणजे अक्षरशः अगदी 5-7 वर्षानंतर तुमचा पिझ्झा modak पुन्हा एकदा खाण्याची संधी मिळतीये. उकडीचे modak आहेत, तळणीचे modak आहेत, पेढ्यांचे किंवा खव्याचे modak असतात. हा पिझ्झा modak नक्की प्रकार काय?
I think त्याच्या नावातच सगळं आहे. जसं आपण modak बोलला, तो पिझ्झाचा modak आहे.
हो,
पण जर सगळ्यांना असं वाटत असेल की आपण त्या मोदकाला नॉर्मल बेसला घेऊन फक्त मोदकाचा आकार देऊन हा modak करत असेल, तर तसं नक्कीच नाही आहे. त्याची पण एक प्रोसेस आहे जी आम्ही तुम्हाला आज दाखवणार आहोत.
ओके
त्याचे काही विशिष्ट प्रकारचे सॉसेस आहेत ज्याला आपण सॉस न म्हणता, जसं आपण उकडीच्या मोदकांना तूप वापरतो, तर हा सेवरी modak आहे बेसिकली.
ओके.
हा थोडा तिखट असणार आहे, म्हणजे गोड नसणार आहे हा modak. आणि तो एका विशिष्ट विचारांनी आणि भरपूर ट्रायल्स नंतर बनलेला आहे.
आपण का केला, का केला का हा गोड तर आम्ही खातो, मग तिखट का केला?
कारण की मला काहीतरी वेगळं करायचं होतं. हे खूप क्लिअर होतं की उकडीचे modak सगळेच करतात आणि उकडीच्या मोदकाला जो दर्जा आहे किंवा त्याला दुसरं काही म्हणजे ऑप्शन नाही आहे.
ओके, हां हां,
म्हणजे उकडीचा modak हा उकडीचा मोदकच आहे, त्याला काही कंपॅरिझन नाही आहे.
मोदकच, हां,
पण ॲज अ शेफ आपण काहीतरी करावं आणि गणपतीला आपल्याकडनं काहीतरी जावं शेफ म्हणून ड्युरिंग the 10 days, या 10 दिवसांमध्ये काहीतरी जावं म्हणून आम्ही पिझ्झा modak केला. पिझ्झा मोदकचा विचार खूप केला आणि मग काय, पण मला हे नको होतं की जसं मी बोललो की फक्त पिझ्झा बेसला मोदकाचा आकार देऊन केलाय असा वाला प्रकार अजिबात करायचा नव्हता. सो पण I think ते बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला करताना समजतील.
बर. आणि कधी मिळेल आम्हाला हा खायला? प्रेक्षकांना कधी मिळेल? मी तर आता खाणार आहे, स्पष्ट सांगतो, आपलं नावच khadad bandya आहे, त्यामुळे मी आता खाणार आहे, पण आमच्या प्रेक्षकांना कधी मिळणार?
पिझ्झा modak जेव्हा केला तेव्हा ही ॲज अ शेफ माझ्याकडनं, माझ्या सगळ्या टीमकडनं, माझ्या सगळ्या हॉटेल्सकडनं, रेस्टॉरंट्सकडनं एक गणपतीला आम्ही दिलेलं आमच्याकडनं एक आपण हे म्हणूया की it was a gratitude आमच्याकडनं ते गणपतीला होतं. सो हा निर्णय आम्ही तेव्हाच घेतला होता की पिझ्झा modak हा फक्त गणपतीच्या 10 दिवसांमध्येच तुम्हाला मिळेल. सो तुम्हाला खायचा असेल तर फक्त तो 10 दिवसांमध्येच गणपतीच्या मिळतो.
मग वर्षभरात?
आणि मग नाही, अजिबात नाही, डायरेक्ट पुढच्या वर्षी वाट बघायची.
मग पुढच्या वर्षाची वाट बघायची, अवघड आहे. बरं, कसा मिळेल कसा आम्हाला?
खूप सिंपल आहे. तुम्ही शेफ सर्वेश गुगल करा किंवा कॅफे हाऊस रिका तुम्ही टाका, तुम्हाला पिझ्झा modak मिळेल किंवा तुम्हाला आमचा कॉन्टॅक्ट नंबर डिटेल असेल किंवा तुम्ही खादड बंड्यांकडनं माझा नंबर घेऊ शकता.
खाली चालू आहे बघा नंबर, नंबर चालू आहे. <laughs> नाही नाही, खाली टाकतोय, स्क्रीनवर नंबर टाकतोय, तो सेव्ह करून ठेवा जर तुम्हाला टेस्ट घ्यायची असेल तर. मग तसं मिळेल, वर्षभर नक्की मिळणार नाही. चतुर्थी, अंगारिका,
नाही नाही नाही, अंगारकीला फक्त आम्ही तो म्हणजे आम्ही जेव्हा सुरू केला तो आम्ही अंगारकीला सुरू केला होता आणि अंगारकीला मी पुण्यामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाईला 108 modak अर्पण केले होते आणि त्याच्यानंतर मग आम्ही निर्णय घेतला की हा फक्त 10 दिवसात मिळणार
ओके, मिळणार. अवघड आहे ना, पण ठीक आहे.
तो, कारण की modak बनवायलाही अवघड आहे आणि त्याची एक विशिष्ट पद्धत पण आहे खायची.
ओके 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 ओके.
म्हणजे तुम्ही ukdichamodak असा फोडून जर तूप टाकून खाला तसा पिझ्झा modak पण तुम्हाला बऱ्याच विशिष्ट स्टाईलने खायला लागतो.
मग आता हा जर फोडला, तूप टाकलं, मग ह्याच्यात काय टाकायचं?
तूप नाही आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये 3 प्रकारचे सॉसेस आहेत जे तुपाला कॉम्प्लिमेंट करतात त्याप्रमाणे. सो मला ती प्रोसेस ठेवायची नाही, हे सेवरीच आहे सगळं, ही डिशच सेवरी आहे.
ते गोड आहे का तिखट आहेत? ओके ओके ओके,
उकडीच्या मोदकाचा फील नव्हता त्याचा, पण ती प्रोसेस फॉलो करायची होती. I think ते खाल्ल्यावर तुम्हाला समजेल. सो एकदा तरी ऑर्डर करून बघा.
नक्की. आणि आता आपण सर्वात सुरुवातीला आपले पारंपरिक उकडीचे modak बघूयात.
नमस्कार, ठरल्याप्रमाणे आपण करणार आहोत उकडीचे modak आणि त्याचं सारण, आणि माझ्याबरोबर शेफ गीतेश हे मला साथ देणार आहेत. आता आपण बघणार आहोत मोदकाच्या सारणाचं साहित्य.
तूप, खसखस, ओला नारळ, गूळ, वेलची जायफळ पूड.
आता आपण बघणार आहोत मोदकाच्या पारीचं साहित्य.
पाणी, दूध, तूप, मीठ, पिठी.
आता ही वाफवलेली उकड परातीत काढून घ्यायची आहे. तिला गरम असतानाच तुम्हाला मळायचं आहे. खूप गरम असेल तर मळताना तुम्ही वाटी किंवा फुलपात्रांनी पहिल्यांदा मळायचं. ही उकड मळताना जर लागलं तरच एक थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, जमेल तेवढं पाणी अवॉइड करायचं आणि हे तयार झालेलं सारण आपण मोदकाच्या पारीसाठी ओंडा घेऊया. आपल्या हाताला थोडंसं तुपाचा हात करून घ्यायचा आणि थोडं पाणी लावायचं, जमेल तेवढा मळायचा. जर असं वाटलं की तो ड्राय आहे तर हलका हात पाण्याचा घ्यायचा. आता हिची आपल्याला एक वाटीसारखा आकार करून घ्यायचा आहे. अंगठ्याने दाबत दाबत आत जायचं. आता आपण मोदकाला कळी पाडणार आहे. कळी पाडताना तुम्ही बोटं कशी धरायची हे नक्की बघून घ्या. 3 बोटांमध्ये कळी एक पडली पाहिजे.
एका मोदाला त्याचं जेवढं पोट आहे तेवढंच सारण गेलं पाहिजे. आणि आता आपला हा तयार modak झालेला आहे, जो आता आपण स्टीम करणार आहोत.
मित्रांनो, आता पारंपरिक उकडीचे modak आपण बघितलेले आहेत. आता बघूयात तळणीचे modak ते कसे करतायत आणि त्यासाठी जे काय पदार्थ लागणार आहेत ते आता आपण बघूयात काय काय पदार्थ आहेत. शेफ सर्वेश आपल्याला ती माहिती देते.
नमस्कार, आता आपण बघूया तळणीच्या मोदकाच्या पारीचं साहित्य.
2 वाटी मैदा, अर्धी वाटी रवा, 2 चमचे तूप आणि त्याला लागेल एवढं पाणी, हे सगळं मिक्स करून त्याचा सेमी सॉफ्ट डो करून घ्यायचा. या पद्धतीने आपल्याला हा डो असा तयार करून घ्यायचा आहे. आपण केलेल्या मोठ्या पिठाचा हा एक लहान गोळा केला आहे, त्याचा एक छोटा गोळा करून घेतला आहे, त्याची ही पारी लाटली आहे मध्यम आकाराची, ही अशी हातात घेतली आहे. मोठं घ्या आता. आता याचा modak करणार आहोत आपण.
मित्रांनो, आपण पारंपरिक उकडीचे modak पाहिलेले आहेत, त्यानंतर आता तळणीचे modak सुद्धा बघितलेत आणि आता एक वेगळा पदार्थ पिझ्झा modak तो आता बघणार आहोत. शेफ सर्वेश आपल्याला सांगणार आहे त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे.
नमस्कार, आपण ukdichamodak पाहिला, तळणीचा modak पाहिला, आता आपण करणार पिझ्झा modak. या मोदकाला भरपूर लोक लागतात आणि टीम लागते, कारण की हा आमच्या सगळ्या टीमने बनवलेला modak आहे. तो आत्ताची जी टीम असेल त्याच्यामध्ये तुम्हाला शेफ अभिजित भेटणार आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला शेफ अर्जुन आहेत, गीतेशला तुम्ही आधी भेटलेलात आणि मी शेफ सर्वेश आहे. सो आम्ही चौघं मिळून पिझ्झा modak करणार आहोत. कसा करायचा, काय करायचं जाणून घेऊया. पिझ्झा मोदकच्या डोसाठी लागणारं साहित्य. आता डो का म्हणतो तुम्हाला समजेल, मग त्या डोची पारी पण बनेल. त्याचं साहित्य बघून घेऊया.
Refine flour, sugar, yeast, butter, तूप आणि वॉर्म वॉटर. आणि हे सगळं मिक्स करून या प्रकारे आपला डो तयार झालेला आहे.
नमस्कार. पिझ्झा मोदकमधलं सारण जे असतं ते खोबऱ्याचं नसून गुळाचं पण नसतं, काहीतरी वेगळं असतं. आम्ही जे स्टफिंग करतो ते जाणून घेऊया, त्याच्या आतमधले इन्ग्रेडियंट समजून घेऊया.
Yellow bell pepper, green bell pepper, salt, mixed herbs, black pepper powder, cheese, chilli flakes, oil आणि रेड बेल पेपर्स. आता आपण करतोय पिझ्झा मोदकचं stuffing. Yellow bell peppers, red bell peppers आणि green bell peppers, mixed herbs powder. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. हा अशा प्रकारे modak करून घेतलाय, आपण नेहमी करतो तसा.
माझा मोबाईल.
मित्रांनो, तीनही modak जे आहेत हे आपले तयार झालेले आहेत. उकडीचे modak, तळणीचे modak आणि पिझ्झा modak. परंपरेप्रमाणे आपण सुरुवात करूयात उकडीचे modak, त्याची टेस्ट घेऊयात. गरमागरम ukdichamodak आणि असं हे भरपूर असं तूप. आणि आता हा उकडीचा जो modak आहे तुपामध्ये असा मस्तपैकी, बोलण्यात वेळ घालू नको, खा, बाप्पा सांगतोय. ऑर्डर करायची आहे, नंबर दिला बघा खाली. गरमागरम तूप टाकून, वा.
मित्रांनो, हे आहेत खुसखुशीत आणि खमंग तळणीचे modak, ते सुद्धा आपण आता बघूयात. स्टफिंग पूर्ण भरलंय, गूळ, खोबरं, तूप ऑलरेडी मिक्स आहे. एक नंबर. गणपतीमध्ये जर आपल्याला हवे असतील तर खाली जो नंबर दिला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथं कॉन्टॅक्ट करा, अगोदर ऑर्डर करा. त्यामुळे तुम्हाला हे modak, तळणीचे modak, उकडीचे modak आणि नंतर आम्ही बघणार आहोत पिझ्झा modak. मित्रांनो, परंपरागत असलेले उकडीचे modak आपण खाल्ले, तळणीचे modak खाल्ले, आता हे पिझ्झा modak जे आहेत हे आपण खाणार आहोत. मात्र ही खाण्याची पद्धत वेगळी आहे असं शेफ सर्वेशने आपल्याला मगाशी सांगितलं होतं. तर सर, हे कसे खायचे ते मला तुम्ही सांगा.
पद्धत अशी की
आणि मी ह्यातला हा जरा मोठा आहे तो घेतो. यस,
ह्याची पद्धत अशी काही वेगळी नाही. जसा आपण ukdichamodak फोडून तूप घालून खातो तसा हा ह्या तीन वस्तू घालून खायच्या असतात. सो हा पिझ्झा modak आहे. आपण जसा ukdichamodak फोडतो तसंच याला फोडायचं. हा आपला पहिला सॉस जाणार आहे. हा दुसरा सॉस जाईल. प्रत्येक सॉस निदान एक चमचा तरी घ्यावा. हा थर्ड सॉस आणि लास्ट सॉस. हा केचप नाही आहे.
स्टफिंग, सॉस आणि पिझ्झा बेस, गंमत तीच आहे, कपडे नवीन आहे. एक number.
Thank you so much.
गणपतीमध्ये फक्त मिळणारे 10 दिवस. ऑर्डर करा, खाली नंबर देतोय, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा नंबर देतोय. गणपती बाप्पा मोरया.
Morya.
आता आम्ही हे सगळे modak संपवतो आणि तुम्हालाही खायचे असतील ऑर्डर करा. सर धन्यवाद.
धन्यवाद.
आता हे सगळे modak मी संपवणार आहे, तुम्हाला देणार नाही.
नक्की न खाता जाऊ नका फक्त. <laughs>
धन्यवाद.